स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडका युट्यूब कथा सरितामध्ये श्री गुरुचरित्र वाचतानाचे नियम आज आपण पाहत आहोत चॅनेलला अगोदर सबस्क्राईब करून ठेवा वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व आणिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा आचमन प्राणायाम व देशकालिक कलादिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करायचे असते त्याचा उच्चार करून म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे याला संकल्प असं म्हणतात संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्त त्रय देवता प्रत्यर्थ किंवा दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्रत्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चार करा नंतर कुलदैवत गुरु माता पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे वाचनापूर्वी संध्या व एकशे आठ गायत्री जप अवश्य करावा देवासाठी एक पाठ मुकळा ठेवावा पारायण काळात साक्षात दत्तगुरु फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंतरून ठेवा वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये आणि मध्येच कोणाशी बोलूही नये पारायण काळात देवा पुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रंगोळी काढावी कायिक वाचिक मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे या सात दिवसात दाढी करू नये तसेच केस व नखे कापू नयेत पारायण काळात तिखट मीठ आंबट कांदा लसूण परान्न कटाक्षाने टाळावे एकभुक्त राहावे सायंकाळी दूध प्यावे जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्त स्मरण करत निद्राधीन व्हावे समारोपाच्या दिवशी नैवेद्य द्यावा रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये ती उघडीच ठेवावी आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फुल वाहून नमस्कार करावा रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात स्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी वाचनात यांत्रिकपणा नको मनोभावे वाचन करावे एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते परंतु मध्येच सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो अशावेळी परिचितांचे यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर दत्त अभिषेक करावा या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कोणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मग थांबावे स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून सुचिरभूत होऊन श्री दत्तचरित्राचे पारायण करावे शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे इप्सित फळ आपोआप मिळते असा अनेक गुरुभक्तांचा अनुभव आहे त्यामुळे तुम्ही ही गुरुचरित्र वाचताना हे नियम कटाक्षाने पाळा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि स्वामी समर्थ भक्त असाल तर आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका सबस्क्राईब मात्र नक्की करा श्री स्वामी समर्थ